आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पाऊस बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा बारा तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अति ते अति मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया ते कोणकोणते जिल्हे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलवर तुम्हाला हवामान अंदाजाची व्हिडिओ लगेच ताज्या ताज्या बातम्या भेटेल सकाळी आणि संध्याकाळीच्या दरम्यान. तुम्ही कधी पण बघू शकता हवामान अंदाजाच्या बातम्या. तर शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होऊ शकते. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होऊ शकते. औरंगाबाद, नांदेड, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आणि परभणीच्या परिसरामध्ये अति ते अति मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आजच्या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा बारा तासामध्ये किंवा आज रात्री दरम्यान दिसू शकते. औरंगाबाद, नांदेड, जालना, परभणीच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर. अनेक ठिकाणी सकाळी सकाळी पण पाऊस पडू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शकता. विदर्भाकडे भाग बघितलं तर विदर्भामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये अनेक मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर या काही जिल्ह्यामध्ये मुंबई कोकणपट्टीकडे बघितलं तर ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार. आणि ह्या काही भागामध्ये जालना सॉरी सातारा, डेपोली, सांगली, विजयपूर, गोफाकच्या परिसरामध्ये अति ते अति मुसळधार पावसाचा इशारा हवामान खाते पंजाब राव यांनी दिला आहे. पालघर, नाशिक, मुंबई, औरंगाबादच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान अभ्यासक पंजाब राव यांनी दिला आहे आणि हवामान खात्याने दिला आहे. तर या काही भागामध्ये जास्तीत जास्त स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आणि पावसामध्ये अनेक भागामध्ये वाढ होणार आहे आणि या काही ठिकाणी जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि मुसळधार पाऊस होणार आहे. आणि या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे, ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये पावसामध्ये डेंजर अलर्ट अलर्ट देण्यात आला आहे. काही दिवसापासून जास्त पाऊस होत आहे आणि अजून पुढे पण जास्त पाऊस दिसत आहे. सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये कोकणपट्टीकडे जास्त पाऊस दिसत आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. गोकाक परिसरामध्ये बागलकोट, विजयपूर, पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये आणि नांदेड, औरंगाबाद, नाशिकच्या परिसरात मराठवाड्याकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होऊ शकते. रिसोड, नांदेड, लोणार, औरंगाबाद, जालना, बीड, जळगाव, खानदेश, जळगाव, नंदुरबार, धुळे, खंडवा, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात हो होत आहे. आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा बारा तासामध्ये आज आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर असं पाऊस झोडपणार आहे, सऱ्यावर सऱ्या पडणार आहे, नदी नाले वाहणार आहे, अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे आणि जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होत आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. जळगाव, नंदुरबार, धुळे, मालेगावच्या परिसरामध्ये अतिप्रमाणात ढग अतिवृष्टी पाहायला मिळेल आणि आज रात्री दरम्यान सरीवर सरी पाहायला मिळेल. मध्यम स्वरूपाचा पाऊस आता काही दिसत नाही, जास्त स्वरूपाचा पाऊस दिसेल आपल्याला. अनेक भागामध्ये जळगाव, नाशिक, वलसाड, अकोला, अमरावती, पुसद, इंदोर परिसरामध्ये जास्त प्रमाणाचा पाऊस दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा. खंडवा, जळगाव, औरंगाबाद, लोणार, बीड, अहमदनगर, लातूरच्या परिसरामध्ये खूप मोठा पाऊस दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. सोलापूर, लातूर, सातारा, अहमदनगर, डेपुली, मुंबई, सांगली, गोकाकच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी भाग बदलत बदलत मोठ्या पावसाचा इशारा हवामान खाते पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर जाणून घेऊया या जिल्ह्यामध्ये पंचवीस जिल्ह्यामध्ये मोठा अतिवृष्टी पाहायला मिळेल, ते जिल्हे तुम्ही लक्षात ठेवा. पंचवीस जिल्हे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीकडले हे जिल्हे मुंबई, ठाणे, पालघर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर या परिसरामध्ये मोठा पावसाचा इशारा पंजाबराव ढग यांनी दिला आहे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या पावसाचा इशारा पंजाबराव ढग यांनी दिला आहे. आणि द दहा बारा जिल्हे झाले आणि दहा बारा जिल्हे नाव लक्षात ठेवा. या काही जिल्ह्यामध्ये मोठा स्वरूपाचा पाऊस दिसेल, अतिवृष्टीचा इशारा दिसेल, ढगावर ढग, सऱ्यावर सऱ्या दिसेल, ढग ढगफुटीचा दृश्य दिसेल. अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, वाशिमच्या परिसरामध्ये यवतमाळपर्यंत मोठ्या पावसाचा इशारा पंजाबराव पंजाबराव ढग यांनी दिला आहे. अनेक भागामध्ये पावसामध्ये वाढ होऊ शकते, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. औरंगाबाद, नांदेडच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये खूप मोठा पाऊस दिसत आहे आणि आज मध्यरात्री किंवा उद्यापासून पावसामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होत आहे. पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर, बिदरच्या परिसरामध्ये, सांगली, गोकाक, रत्नागिरीच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा दिसत आहे आणि आज रात्री दरम्यान पाऊस झोडपणार आहे, हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. Bye bye.